अरुण गिरेंनी एकदा आरोप केलेला होता की या कारखान्याचे चीफ इंजिनियर शिरीष सुर्वे पूर्ण वेळ त्यांच्या अंडर पराग कारखान्याची उभारणी झाली, हे त्यांनी नाकारावं. फक्त लोकांनी पाहिलेले, इथल्या कर्मचाऱ्यांनी पाहिलेले, सभासदांनी पाहिलेले का कोण कोण तुम्ही सगळ्यांनी पाहिलेले आहेत. त्याच्यामुळं याचा त्यांनी मी नावानिशी या निमित्ताने आता सांगितले, याचं देखील त्यांनी उत्तर द्यावं. आज देखील भीमाशंकर कारखान्यातले कर्मचारी जवळपास चार लोक आहेत अशी यांच्या पूजन प्रेस्टीजला त्या ठिकाणी काम करतायत, पगार इकडचा काम तिकडं त्या ठिकाणी करतायत, काही स्वयंपाक बनवायला आहेत, काही यांची भांडी धुण्या करतात त्या ठिकाणी, काही ऑफिस काम करायला आहेत अशी. आणि ते आतापर्यंत त्यांच्यावर कोटीनं रुपये खर्च झाले आहेत, याचं त्यांनी उत्तर द्यावं, राजीनामा त्यांनी द्यावा हे मला त्यांनी सांगितलं, किंवा मी बोललो हे खोटं हे देखील त्यांनी सांगावं. असा एक विषय याच्यामधला या कर्मचाऱ्यांच्या बाबतला त्या ठिकाणी आहे. आणि दुसरं एक सांगायचंय की स्क्रॅपच्या बाबत त्यांनी जे काही सांगितलं विषय, आता स्क्रॅप त्या दिवशी मी बोललो, ते म्हणले ॲल्युमिनियमचा असं नाही तसं नाही, त्या काळापासून स्टीलमध्ये लोखंडामध्ये ॲल्युमिनियम. आता मी तिथं डिटेल जाणार आहे एक चार दोन दिवसात, सगळे आता अकाउंट ते काढणार आहे का जर लोखंडाच्याच भावामध्ये लोखंडाच्याच गाडीमध्ये जर ॲल्युमिनियम जात असेल तर तुम्ही ॲल्युमिनियमचे लाईट स्टीलचे स्वतंत्र दर का घेतले? आणि यापूर्वी गेले दहा वर्षाचा त्यांनी रेकॉर्ड काढावं आणि ॲल्युमिनियमची विक्री झाली का नाही, लाईट स्टीलची झाली का नाही, एस एस स्टीलची झाली का नाही, हेवी स्टीलची झाली का नाही, ते आयटम त्यांनी द्यावं. नाहीतर मी तिथं बसून हे सगळे आकडेवारी काढतो आणि तुम्हाला सगळं देतो. गेल्या वर्षी ॲल्युमिनियमची किती विक्री झाली आणि आता यांनी हे जे चाललंय त्यांना वाटलं की मांजराला वाटतं की दूध पितोय डोळे झाकून कोणी काय पाहत नाही, सगळ्यांचं लक्ष आहे त्याच्यावरती. ही दबक्या आवाजातली कुजबूज होती ती बाहेर काढण्याचं काम केलेलं आहे. तर हा एक विषय स्क्रॅपच्या संदर्भामधला आहे. आणि एक साधं उदाहरण सांगतो की आमची देवस्थान ट्रस्टला थापली मंदिराचं काम चालू आहे, तर तिथं जे गोमुख असतं तर त्याच्यामधून जे पाणी बाहेर पडतं की मूर्तीला वगैरे आपण स्नान घालतो प्रत्येक मंदिरात, तर ते बांधकाम चालू करताना असताना एक पाईप त्याच्यामध्ये टाकायचा होता. तर आर्किटेक्टचं म्हणणं असं आलं की तो पाईप जर तुम्ही स्टेनलेस स्टीलचा जर टाकला ह्या ह्या क्वालिटीचा तर तो कधी हजार वर्ष झालं तरी तो गंजणार नाही, त्याला काय होणार, तो तुम्ही वापरा, पीव्हीसी काय वापरू नका. आणि मग मी इथं चौकशी केली तर आपल्याकडे स्क्रॅपमध्ये वगैरे पाईप तिथं होते, मिळेल म्हटले, ती माहिती घेतली सगळी. मग सर का देवस्थान ट्रस्टचा माणूस गेला, कार्यकारी संचालकांनाही भेटला आणि कार्यकारी संचालकांनी मलाही सांगितलं तुम्ही चेअरमनला त्या ठिकाणी त्यांना मी म्हणले त्यांची परवानगी घेतो. आणि मग त्यांनी विचारलं की बाबा असं असं आपल्याला एक मंदिराच्या तिथं कामाला ते रितसर पैसे भरायला तयार आहेत. आता काय मटेरियल तर काय नवीन काय जुनं काय ते कोणाला मिळतं, गव्हाच्या जर गुणी लागत असतील कोणाला गहू भरायला तर आपल्याला तिथं ते पैसे भरायचे नाही. म्हणले त्याला मला फोन करायला सांगा, असं चेअरमन बाळासाहेब बेंडे यांनी एम डी सांगितलं. म्हटलं हे काय माझं घरचं काम नाही, आम्ही रितसर पैसे भरायला तयार आहे, पण तुमची हुजरेगिरी करायला मी काय मोकळा त्या ठिकाणी नाही. आणि मग देवस्थानच्या याला देखील एक साधा पाईप दोन चारशे रुपयाचा विषय होता, आम्ही रितसर पैसे भर, पण तो इथं मार्केटमध्ये यावे होता. मी एका राजू राजपूत म्हणून येत भोसरीला उद्योजक, अहो म्हणलं असं असं आपल्याला एक, ते म्हणले अजिबात काळजी करायचं काय कारण नाही, देवाचं काम एक रुपया नको. त्यांनी बाबाजी ढोबळ्यांच्या गाडीत तो पाईप डायरेक्ट थापलिंगला त्या ठिकाणी पोच केला. सात फुटाचा पाईप होता, तीन इंची पाईप तुम्ही तरी जाऊ. म्हणजे इतक्या खालच्या प्रवृत्ती जर तुमची असेल तर परमेश्वर तुम्हाला कधी त्या ठिकाणी माफ करणार नाही. हे देखील त्यांना ही सांगण्याची गोष्ट नाही, पण ज्या पद्धतीने ते बोलतात वागतात ही काही त्यांची घरची इस्टेट नाही, हे देखील मला त्या निमित्ताने सांगायचंय. आणि दुसरा एक विषय का सभासदांच्या संदर्भामधला जो विषय आहे तर त्याच्या बाबत मध्ये मी यापूर्वी देखील सांगितलं की आपण ते पैसे सभासदांचे गोळा केले. आता आंबेगाव मधल्या बऱ्याच जणांच्या अनामत मध्ये काय आहे आणि शिरूर, जुन्नर, पारनेर इकडच्या परिसरातल्या लोकांची शेअरच्या अनामत रकमा जमा जो ठराव झाला त्या ठरावामध्ये एकत्र ठराव झाला जुन्नरच्या गावांचा आणि शिरूरच्या गावांचा. पुढे तो प्रस्ताव दाखल झाल्यानंतर तिथं तो गेल्यानंतर विघ्नहर कारखान्याने हरकत घेतली आणि तो ठराव तिथं नामंजूर झाला. आता विषय असा आहे का गेले दहा बारा वर्ष सातत्याने शेतकऱ्यांची मागणी पैसे इथं पडून येत का, आपलं म्हणणं आहे का ते विघ्नहर कारखान्याचा विषय तिकडच्या जुन्नर नाही, पण जी बेचाळीस गावात किंवा जे ऊस करणारे शेतकरी ज्यांचे पैसे जमा आहेत त्यांना आपण सभासदत्व दिलं पाहिजे. आणि ते म्हणतात का तो नामंजूर झाला. विघ्नहर कारखान्याच्या आक्षेपाने वार्षिक सभेत त्यांनी सांगितलं का ते प्रकरण कोर्टामध्ये पेंडिंग आहे. तुम्ही वार्षिक सभेचं त्यांचं भाषण काढा, अध्यक्षांचं प्राथमिक म्हणले कोर्टामध्ये, कुठल्या कोर्टात ते तरी दाखव ना. आता तुम्हाला त्या दिवशी कागद असा दाखवला, त्याची एक कॉपी आमचं म्हणणं आहे ती हातामध्ये त्या ठिकाणी दिली गेली पाहिजे. आता हे शेतकरी संघटनेचे माऊली ढोमे तिथे आहेत, साखर आयुक्तांनी यांना ते इकडे पत्र पाठवलं. आता माऊली ढोमेंचा सभासद असताना पैसे भरलेले असताना किती वर्षापूर्वी ऊस तोडला नाही तुमचा?
पाच वर्ष झाले.
रडवला अक्षरशः या माणसाला, ऊस नाही तोडा म्हणले शेतकरी संघटनेचा आहे, आंदोलन करतो, हे करतो, ते करतो. ही कुठली पद्धत? आणि आमचं त्यांना म्हणणं आहे जर तो ठराव तुम्ही दाखवा, नामंजूर केला असेल पुन्हा या याच्यामध्ये एक जनरल पुन्हा एक विशेष सर्वसाधारण सभा बोलू, जेवढ्या लोकांनी पैसे भरले, ज्यांनी ऊस घातले शिरूर तालुक्यातल्या, त्यांना सभासदत्व मिळण्याचा ठराव मागच्या सारखा पुन्हा एकदा आपण त्या ठिकाणी तो मंजूर करू आणि तो प्रस्ताव दाखल करू. सभासदत्व काय मिळत नाही किंवा आहे तो जुना ठराव, फक्त विघ्नहरची हरकत जुन्नर तालुक्यातल्या सभासदांच्या संदर्भामध्ये आहे, ते सोडून बाकीच्यांचं आपल्याला साखर आयुक्ताकडून परवानगी मिळवून देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करून दाखवतो, हे देखील मला या निमित्ताने सांगायचंय. त्याचबरोबर दुसरा विषय की सभासदाची हा एक साधा फॉर्म असा असतो सभासदत्व मिळवण्याकरता. आता हा सफेद कागद आहे, कारखान्याचा जो आहे तो जरा असा पिवळसर रंगाचा कागद त्या ठिकाणी आहे, पण हा सेम आहे, त्याची झेरॉक्स आहे याच्यात. तर आता त्यांचं म्हणणं आहे की याच्यात फसवणूक होऊ शकते, आमच्याकडे अर्ज करावा लागतो. आमचं म्हणणं आहे की गेले दहा वर्षात तुम्ही किती आंबेगाव तालुक्यातील ऊस उत्पादकांना सभासदत्व दिलं? मी अध्यक्ष असताना साडेआठशे ज्या शेतकऱ्यांनी सफरचंद झाला का चालले धंद्यावर, तसं आम्ही नाही, आम्ही शेतकरी, आम्ही वावरात रोज उठून याच इथे सव्वीस वर्ष कधी त्या ठिकाणी शेतकरी कारखाना याच्यापासून बाजूला झालो नाहीत. मी अध्यक्ष असताना ते व्हाईस चेअरमन होते, किती वेळा यायचे मला माहिती नव्हतं, त्यांनाही माहिती ना किती वेळा येतो. आम्ही संचालक अध्यक्षाच काळ नाही सांगत, संचालक असल्यापासून सगळं फील्डवर येत आणि हे मी सांगण्याची गरज नाही, ते लोक सांगतील कारभार कोणता चांगला आहे काय हे काय मीच सांगून मी असा आणि मी तसा त्याच्यात काय बोलणार नाही. शेतकरी सगळ्यांना माहिती त्रास झाला का नाही झाला येते. आणि उलट म्हणतात उलट रिकव्हरी वाढली वजन वाढली लेट झाल्यामुळे. एवढा अभ्यासू माणूस संस्थेला मिळाला, शेतकऱ्यांच्या वतीनं मनापासून आभार मानतो. अरे बहादर.
आंबेगाव तालुक्याच्या अं, बाहेरील व्यक्तींना सभासद करून घेता येऊ शकतं का जुन्नर किंवा शिरूर?
आता विषय तोच कार्यक्षेत्राचा आहे की तिकडच्यांना करून घेता येत नाही, पण त्या काळामध्ये कारखान्याचं भागभांडवल अपुरं होतं आणि आपल्याला वीज प्रकल्प करता येत नव्हता, म्हणून तिकडच्या लोकांच्या ठेवी घेतल्या, त्यांचे शेअर्स घेतले. फक्त विघ्नहर कारखान्याने हरकत घेतली का आमच्या जुन्नर तालुक्यातली हे घेऊन शिरूर मधून कोणीही हरकत घेतलेली नाही आणि असेल तर त्यांनी दाखव. तुम्हाला सगळ्या याला ऊस चालतो शिरूरचा, खाजगी कारखाना शिरूरमध्ये चालतो, मग सभासदच का नको? समजा त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ठीक आहे दोन हजार नाकारलं, तुम्ही करा ना नवीन प्रस्ताव आणि सांगा करा लोकांना आव्हान, जेवढे न्यूज घातले तेवढ्याला सभासद करून घेतो, नवीन ठराव घेतो, कोण आडवा येतो आपण बघू, कोण शिरूर तालुक्यामधून विरोध करतोय, ह्या शिरूरवाल्यांना सभासदत्व नाही द्यायचं. ठीक आहे, विघ्नहर आहे कॉमन, आंबेगाव जुन्नर त्यांनी विरोध केला, पण तुम्ही करा ना या निर्णय आणि जाहीर करून टाकावं त्यांनी जेवढे शिरूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी ऊस घातलाय. कारण शिरूर तालुक्यामध्ये संत तुकाराम ते सोळा गावं त्यांनी मागितली त्याप्रमाणे करून घेतलं, सभासदत्व दिलं.
करायचंच नाही, कारण पुढे त्रास होईल. आता तिकडं तर नाही, पण इकडच्याला केलं नाही ना दहा वर्ष तुम्ही, याचं काय? याच्यावर बोला ना.